अनधिकृत सोनोग्राफी केंद्रावर पालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागाची छापेमारी. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात सुरू असलेल्या अनधिकृत गर्भपात केंद्रावर धुळे महानगरपालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागाने छापा टाकत या ठिकाणाहून गर्भपात केलेले स्त्री जातीचे अर्भक आणि आणखी दुसऱ्या गर्भपात करण्याच्या तयारीत असलेली गर्भवती महिला देखील पथकास आढळून आली आहे. या अनधिकृत सुरू असलेल्या गर्भपात केंद्रावर महानगरपालिका प्रशासन त्याचबरोबर जिल्हा प्रशासनातर्फे छापेमारी करण्यात आली. एका सांकेतिक स्थळावर धुळे महानगरपालिका प्रशासन त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाला या अनधिकृत गर्भपात केंद्र संदर्भात प्रकार तक्रार प्राप्त झाली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनातर्फे आदेशित करण्यात आल्यानंतर धुळे महानगरपालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागातर्फे ही छापेमारी मोहीम करण्यात आली. सदर ठिकाणी अनधिकृतपणे गर्भपात करताना लागणारे सर्व साहित्य देखील पथकाला आढळून आले असून हे सर्व साहित्य प्रशासनातर्फे जप्त करण्यात आले. तसेच केंद्र चालक व महिला कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आले. या गर्भपात केंद्राच्या चालकांवर पुढील कारवाई करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
धुळे महानगरपालिका P C P N D T विभाग आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आज धुळे महानगरपालिकेतील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे आम्ही धडक मोहीम कारवाई केली होती. कारण आम्हाला आपली मुलगी वेब संकेतस्थळावर या हॉस्पिटलवर बद्दलची तक्रार प्राप्त होती. त्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथे धडक मोहीम करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार आज आम्ही इथे धडक मोहीम केली असता आम्हाला एक महिला गर्भपात तिचा होत असलेली सापडली आणि ती तिचा जो गर्भपात होता केलेला होता ते स्त्री जातीचं अर्भक होतं आणि एक दुसरी महिला गर्भपातासाठी इथे ॲडमिट झालेली होती. तिची प्रोसिजर अजून सुरू झालेली नव्हती. तर आम्ही तिला तिचं समुपदेशन करून तिचा गर्भपात टाळला आणि इथे आम्हाला गर्भपात करताना इथला स्टाफ हा शिरसाट आणि इतर एक स्टाफ आढळून आलेला आहे. प्रथमदर्शी डॉक्टर सोनल वानखेडे या इथे हजर नव्हत्या. तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याची पंचनाम्यासाठी बोलवलं आणि इथे आम्हाला एम टी पी किट्स याचा मुबलक प्रमाणात साठा आढळून आला. पंचनामासाठी त्याही आम्ही पाठवलेले आहे आणि ते अर्भकसुद्धा आम्ही पंचनामासाठी घेतलेले आहे. पुढील कारवाईसाठी धुळे पोलीस स्टेशनला केस नोंदवली आहे.